ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया पाठी मागे जावं. सुभाषजी नलावडे, पंचायत समिती सदस्य, प्रकाशजी कानसे, पंचायत समिती सदस्य, राष्ट्रवादी शरद पवार गट, सुनील कृष्णा तटकरे कोंडे.
असा एकही लोकप्रतिनिधी आमदार नाही जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशिवाय आज नावापुढे आमदार लावू शकतो. ही ताकद आमच्या भारतीय जनता पक्षाची कोकणामध्ये आहे. फक्त आता आपल्याला पुढची वाटचाल हे आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या अनुसार 100% भारतीय जनता पक्षाची ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. परत एकदा आमच्या प्रशांत यादवजी यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांना, स्वप्ना वहिनी असतील आणि सगळ्याच सहकाऱ्यांना मनापासून स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद सभापती 1, जिल्हा परिषद सदस्य 3, पंचायत समिती सदस्य 6, माजी पंचायत समिती सदस्य 1, माजी अध्यक्ष शिक्षक पतसंस्था 1, उद्योजक 3, विधानसभा क्षेत्रातले 3, वकील 9, डॉक्टर 2, 17 सरपंच, 17 माजी सरपंच, 13 उपसरपंच, 24 ग्रामपंचायत सदस्य, 5 माजी ग्रामपंचायत सदस्य आणि वेगवेगळ्या सेलचे 4 जिल्हाध्यक्ष, 3 माजी उपजिल्हा प्रमुख, 1 अल्पसंख्याक सेलचे सदस्य असा भव्य पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडलाय.